नमस्कार, मी डॉक्टर श्रीनिवास आठल्ये. कवितांजली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, बऱ्याचदा आयुष्यात असे प्रसंग येतात की जे घडतं ते का घडतं आणि जे घडत नाही ते का घडत नाही हे आपल्याला कळत नाही. आपल्याला जे आवडतं ते आपण करू शकत नाही आणि जे केलं जातं ते आपल्याला आवडून घ्यावं लागतं. या सर्वांमागे जो नियंता आहे, जी शक्ती आहे, त्याच्या पुढे केवळ आपण नतमस्तक होत जातो. लुकलुकती गगनी तारे वाहतात मंद वारे, ही किमया तुझी दयाळा पाषाणी फुटती झरे. ही किमया तुझी दयाळा पाषाणी फुटती झरे. गोड देतो कोण पाणी, कोण मुखी भरवी घास, शरीराच्या सांगाड्यात कोण फुंकत जाय श्वास. गोड देतो कोण पाणी, कोण मुखी भरवी घास, शरीराच्या सांगाड्यात कोण फुंकत जाय श्वास. पंगू लंघतो गिरीला अंधास दिसते सारे, ही किमया तुझी दयाळा पाषाणी फुटती झरे. ही किमया तुझी दयाळा पाषाणी फुटती झरे. आकाशीच्या सूर्याला विना तेल तू उजळवी, वठलेल्या कल्पतरूला फुटतेच पुन्हा पालवी. आकाशीच्या सूर्याला विना तेल तू उजळवी, वठलेल्या कल्पतरूला फुटतेच पुन्हा पालवी. पोहतात कसे ते मीन, उडतात कशी पाखरे, ही किमया तुझी दयाळा पाषाणी फुटती झरे. ही किमया तुझी दयाळा पाषाणी फुटती झरे. कोळशाच्या खाणीमध्ये कधी रत्नही ते मिळते, अपेक्षा मुळी नसताना चांगले घडूनी जाते. कोळशाच्या खाणीमध्ये कधी रत्नही ते मिळते, अपेक्षा मुळी नसताना चांगले घडूनी जाते. फुलते काट्यांमधुनिया फुलते दरवळणारे, ही किमया तुझी दयाळा पाषाणी फुटती झरे. ही किमया तुझी दयाळा पाषाणी फुटती झरे. दैत्याला सुवर्ण लंका भटकतो देवरानात, अडकतो कधी साधूही न केलेल्याच गुन्ह्यात. दैत्याला सुवर्ण लंका भटकतो देवरानात, अडकतो कधी साधूही न केलेल्या गुन्ह्यात. परियेते अनुभवाला जिंकतेच अंती खरे, ही किमया तुझी दयाळा पाषाणी फुटती झरे. ही किमया तुझी दयाळा पाषाणी फुटती झरे. दुःखाला भोगल्या विना सुखाच्या कुठल्या राशी, संकटे ही चोहीकडे कुठे पळूनी तू जाशी. दुःखाला भोगल्या विना सुखाच्या कुठल्या राशी, संकटे ही चोहीकडे कुठे पळून तू जाशी. कर्तव्या जेथे थारा उणे काय तेथे उरे, ही किमया तुझी दयाळा पाषाणी फुटती झरे. ही किमया तुझी दयाळा पाषाणी फुटती झरे. ना कुणीही दीन दुबळा ना वंचित रे असू दे, सगळ्यांसाठी हृदयिया आपलेपणा वसू दे. ना कुणीही दीन दुबळा ना वंचित रे असू दे, सगळ्यांसाठी हृदयिया आपलेपणा वसू दे. जे जे पाहिजे जयाला ते ते मिळते तयारे, ही किमया तुझी दयाळा पाषाणी फुटती झरे. ही किमया तुझी दयाळा पाषाणी फुटती झरे. लुकलुकती गगनी तारे वाहतात मंद वारे, ही किमया तुझी दयाळा पाषाणी फुटती झरे. ही किमया तुझी दयाळा पाषाणे फुटती झरे. ही किमया तुझी दयाळा, पाषाणे फुटती झरे. धन्यवाद.